चांदवड येथे आज गुरुवार दिनांक 3 एप्रिल रोजी सायंकाळी 4 ते 5 वाजण्याच्या सुमारास अर्धा तास विजेच्या कडकडाटासह पावसानं हजेरी लावली. त्यानंतर सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास पुन्हा एकदा पाऊस कोसळल्यानं चांदवड परिसरातील आणि तालुक्यातील शेतकरी काळजीत पडलेले आहेत. तर चांदवड तालुक्यात काही गावांना वादळी पाऊस, वादळी वारा यांनी झोडपलं देखील. गेल्या 5 ते 6 दिवसांपासून नाशिक जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण असल्यानं शेवटी 3 एप्रिल 2025 रोजी 4 वाजण्याच्या सुमारास चांदवड तालुक्यातील मंगरूळ, देनेवाडी, आसरखेडे, तांगडी आदी गावांना पावसाने झोडपलं असता त्यामध्ये शेतकऱ्यांचं कांदे, गहू, डोंगळे, द्राक्ष आदी मुख्य पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळं शेतकऱ्यांच्या तोंडी आलेला घास हा अवकाळी पावसानं हिरावून टाकल्यानं शेतकरी राजा आता नाराज झाल्याचं दिसून येत आहे. दरम्यान पुरी, आडगाव, शिरूर, तळावडे, सोग्रस या परिसरामध्ये काही प्रमाणात गार देखील पडलेली आहे. तसेच काही भागात पाऊस देखील मोठ्या प्रमाणात झाला आहे.